शेतकरी मित्रो नमस्कार. ग्रीन रेव्होल्युशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या बांधावरची गोष्ट या दुसऱ्या भागामध्ये आपल्यासोबत आहेत रमेश ढोकरे साहेब. तर आपला उद्देश हाच की सेंद्रिय शेतीमध्ये, विषमुक्त शेतीमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांची उदाहरणं आपण या बांधावरची गोष्ट मार्फत तुमच्यासमोर ठेवत असतो. आणि म्हणूनच आज आपण कागल तालुक्यातील बोळावीवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. तर रमेश ढोकरे साहेब हे सातत्यानं नवनवीन शेतीमध्ये प्रयोग करत असतात. सेंद्रिय शेतीमध्ये आपण नव्यानं काय करू शकतोय, इफेक्टिव्हली आपण ही शेती कशी राबवू शकतो, यामधील वेगवेगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं कशा करू शकतोय, तर यावर त्यांचा सातत्यानं भर असतो. तर गांडूळ खतं असेल किंवा इतर कंपोस्ट खतं वापरणं असेल, वेगवेगळ्या सापळ्यांचा वापर करणे असेल, तर ते आपल्या पिकामध्ये करत असतात आणि तेच अनुभव आम्ही तुमच्यासमोर आज ठेवणार आहोत. तर सर, तुमच्या अगदी मनापासून स्वागत आहे आमच्या आजच्या बांधावरची गोष्टमध्ये.
नमस्कार.
तर इथून पुढच्या गोष्टी आपण सरांच्याकडूनच जाणून घेऊयात. तर पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि साधारण तुम्ही ह्या सेंद्रिय शेतीमध्ये कधीपासून काम करताय हे सुद्धा आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, मी रमेश पांडुरंग ढोकरे, गाव बोळावीवाडी. मी व्यवसायानं नोकरी करतो, पण मला लहानपणापासूनच शेतीची आवड असल्यामुळे मी शेतीमध्ये पण नवनवीन प्रयोग करायचे ठरवलं होतं. तर मग सेंद्रिय शेतीची सुरुवात म्हणजे मी एक 7 वर्षापूर्वी वांग्याचा एक पहिला प्लॉट ट्रायलसाठी म्हणून घेतला होता. की आमच्या शेतामध्ये जे पूर्वीचे शेतकरी होते ते पारंपरिक भाताचे पिकं असेल, भुईमुगाचे पिकं असेल, हीच पिकं घेत होती. पण आपल्याला वाटलं की काहीतरी नवीन करावं याच्यातून, म्हणून मग मी सुरुवातीला ठरवलं की आपण वांग्याचा एक पीक घेऊन ट्रायल घेऊ. आणि त्यासाठी फक्त सुरुवातीला साधी सुरुवात म्हणून फक्त 500 रोपं मी वांग्याची लावली होती. आणि ती रोपं लावली असताना वाटलं की आता जी रासायनिक खतांचा जे आपल्याला साईड इफेक्ट दिसत आहे, त्याच्यामुळे जे शेतकऱ्यांचं म्हणजे लोकांच्या जे आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत, ते बघितल्यानंतर मला असं वाटलं की आपण काय करावं की सेंद्रिय याच्यामध्ये आपण काय करता येतं का बघू.
बरोबर. हां हां.
म्हणून मी थोडंसं युट्यूबवरती ते माहिती घेतली होती की जीवामृत बनवण्याची.
हां हां हां.
तर त्या हिशोबाने मी काय केलं की ते 500 रोपं जी वांग्याची लावली होती त्याच्यामध्ये थोडंसं 50% रासायनिक आणि 50% सेंद्रिय, म्हणजे जीवामृत आणि गाईचं गोमूत्र डायरेक्ट फवारणी अशा पद्धतीने घेतली होती.
हां. सेंद्रिय. हां हां. हां हां.
आणि मला याच्यामध्ये चांगला असा रिझल्ट मिळाला की त्या 500 वांग्याच्या रोपापासून साधारणतः 3 टन वांग्याचं उत्पादन मिळालं होतं.
बरं बरं.
तर त्यावेळी सुरुवातीला मला त्याचा काही म्हणजे अभ्यास नव्हता त्याचा, पण त्याच्यामध्ये फारसा काही मला प्रॉफिट मिळालं नाही.
हां.
याचं कारण असं होतं की मार्केटमध्ये वांग्यांची जी आवक होती ती जास्त होती आणि त्या पद्धतीनं त्याला दर मिळाला नाही, पण जे उत्पादन अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीने निघालं ते.
जास्त. निघालं. म्हणजे सुरुवात या पद्धतीने झाली.
हो.
आता सुरुवातीला साधारण म्हणजे कसं आहे की सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला मुळात माहितीचा सोर्स कमी आहे, बरोबर आहे?
हो हो.
तर ही माहिती तुम्हाला कुठून मिळत गेली किंवा सुरुवातीला तुम्हाला अडचणी काय काय आल्या?
सुरुवातीला सेंद्रिय शेतीबद्दल विषमुक्त शेती जर म्हटलं तर आता याची माहिती बऱ्याच ठिकाणी आपल्याला सोर्स उपलब्ध आहेत, युट्यूब असतील, काही म्हणजे सेंद्रियमध्ये काम करणाऱ्या कंपन्या असतील.
हां.
पण सुरुवातीला ही काही माहिती मला पण जास्त नव्हती. मी युट्यूबचीच जास्त मदत घेतली.
हां.
युट्यूबवरती काही व्हिडिओ बघून याच्या मदतीनंच मी याच्यामध्ये सुरुवात केली.
हां.
तर आता तुमच्या शेतामध्ये पिके तुम्ही कोणकोणती घेता?
आता जी पारंपरिक पिकं भात, भुईमुग, ज्वारी ही पिकं होती, तर आता याला आम्ही रिप्लेस करून म्हणजे ती थोडीशी आहेतच ती सुद्धा पारंपरिक असणारी पिकं, आणि त्याच्यासोबतच आम्ही ऊस लागवड करतो.
ज्वारी. हां. हां. हां.
त्याच्यानंतर कलिंगड लागवड केलेली आहे, वांग्याची लागवड असते.
हां. हं, हं.
ही पिकं आता सध्या आम्ही घेतोय.
हं, हं.
सोयाबीन आहे याच्यामध्ये.
हां. तर मित्रांनो, हा जर का भाग आपण बघितला तर पूर्ण डोंगराळ भाग आहे, पाण्याची कमतरता आहे. ऊस पीक या 10 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये थोडंसं कमी प्रमाणात होतं, तर तरी सुद्धा नव्याने इथं ऊस पीक घेण्याचा प्रयोग सरांनी केलेला आहे आणि ते सुद्धा जास्त रासायनिक लागवडी न वापरता सेंद्रिय पद्धतीने आपण कसं करू शकतो, तर यावर सुद्धा त्यांचा भर आहे. तर मला इथून पुढे तुम्हाला विचारायचं वाटतं की ही जी तुम्ही पिकं घेता किंवा आता मागं आपली चर्चा झाली होती, आपण कलिंगड प्लॉट केला होता, तर कलिंगडच्या दृष्टीनेच आपण बघूया.
हो. हो.
तर साधारण त्यासाठी तुम्ही खर्च किती केला होता आणि जैविक पद्धतीमध्ये त्यामध्ये काय काय वापरलं होतं?
कलिंगडचं जर सांगायचं झालं तर मी सुरुवातीला ज्यावेळी वांग्याची लागवडीसाठी, जसं मी मगाशी बोललो, तर वांग्याची लागवडीसाठी मी जी रोपं आहेत ती सांगावमधून चंद्रकांत रोपवाटिकेमधून आणायचो.
हां, हां. हं, हं.
ती रोपं आणायला गेल्यानंतर मला तिथं कलिंगडाच्या रोपा दिसल्या.
हां, हां.
मग त्यावेळी माझ्या डोक्यात आलं की आपण पण कलिंगडाचा ट्रायल घेऊ, म्हणून मी त्यावेळी सुरुवातीला फक्त 30 रोपा घेऊन आलो.
ट्रायल. हां, हां.
30 रोपा आणल्या आणि मी एका प्लॉटमध्ये त्या वांग्याच्या शेजारच्याच प्लॉटमध्ये लावल्या.
हां, हां.
30 रोपा लावल्यानंतर रोपा चांगल्या आल्या, त्याला कलिंगड फळधारणा पण चांगली झाली, पण त्याच्यावरती फळमाशीचा प्रादुर्भाव होता तो जास्त होता आणि प्रत्येक फळाला या फळमाशीनं डंक मारल्यामुळे प्रत्येक फळ बाद झालं होतं.
हं, हं. बरोबर. जास्त. हां, हां.
त्याच्यामुळे मग मी विचार केला की आता याच्यावरती काय पर्याय काढावा लागेल. तर मग काही ठिकाणी माहिती बऱ्याच ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न केला.
हं, हं.
त्याच्यात मग महालक्ष्मी शेती सेवा केंद्र मुरगुडचे जे आहे तिथं प्रवीण अंगज म्हणून आमचे मित्र आहेत जे शेती सेवा केंद्र चालवतात, त्यांनी पण मला ही माहिती दिली होती.
हां, हां, हां. हं, हं. हां, हां.
आणि त्याच्यानंतर मला ग्रीन रिव्हॉल्युशन कंपनीची माहिती युट्यूबवर मिळाली आणि त्यांचे मग मी जे फेरोमेन ट्रॅप आहे, जे Fruit fly Trap आहेत फळमाशीसाठी, ते ट्रॅप मी वापरलेत.
हां, हां. हं, हं. हं. हं, हं.
आणि ज्यावेळी 1 एकर मी म्हणजे साधारणतः 30 गुंठ्याचा प्लॉट मी केला होता कलिंगडचा दुसऱ्या ट्रायलला, त्यावेळी मग ते मी सर्व फ्रूट फ्लायचे जे जे फेरोमेन ट्रॅप आहेत ते ट्रॅप वापरले.
हां. हं, हं.
आणि ते ट्रॅप वापरल्यानंतर ज्यावेळी मला एकही फळ म्हणजे आमचं रिजेक्ट झालं नाही ते ट्रॅप वापरल्यानंतर, चांगली फळं आली सगळं.
हं. चांगली फळं आली त्याची. हां, हां.
हो.
म्हणजे आता या सगळ्या गोष्टीसाठी खर्च किती झाला साधारण?
खर्च म्हणजे कलिंगडची पण माहिती जास्त नव्हती, सुरुवातच पहिलाच प्रयोग म्हणून हा प्लॉट आम्ही केलेला होता.
हां, हां.
त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये रासायनिक गोष्टी जास्त घेतल्या आणि सेंद्रियमध्ये थोडं कमी उतरलो.
बरोबर. हां, हां.
जीवामृत आम्ही याला वापरलो होतो 2 वेळा, त्याच्यानंतर गोमूत्राची फवारणी पण घेतली होती, पण रासायनिक पण थोडंसं वापरलं होतं कारण ह्या पिकाचीच माहिती आपल्याला नव्हती.
हं, हं. हां. हं, हं.
त्याच्यामुळे पहिलाच प्रयोग जर फेल गेला तर घरच्यांची निराशा होईल आणि पुढे पीक हे दुसरे प्रयोग करायला आपल्याला ते म्हणजे करू देणार नाहीत.
हं. हां. बरोबर.
या हिशोबानं म्हटलं की पहिला प्रयोग किमान अंशी का असणं आपल्याला सक्सेस व्हायला पाहिजे, म्हणून थोडंसं रासायनिक पण त्याच्यात वापर केला.
बरोबर, बरोबर. सक्सेस व्हायला पाहिजे. हं, हं.
म्हणजे रासायनिक याच्यामध्ये 80% आणि सेंद्रिय 20% असं आम्ही कलिंगडसाठी ठेवलं होतं.
20%. हां, हां.
आणि तेव्हा आमचा प्लॉट म्हणजे सक्सेसफुल झाला. पण 30 गुंठ्यामध्ये आम्हाला 17 टन उत्पादन मिळालं.
उत्पादन मिळालं. साधारण दर कसा लागला त्या?
त्याला दर मला 8 रुपये 70 पैसे दर मिळाला.
हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये आपण सेंद्रियचा वापर म्हणजे 20%च केला होता.
हां, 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 हां. आता सगळ्या या गोष्टींसाठी जे आपण सेंद्रिय माल किंवा भाजीपाला असेल किंवा कलिंगड असेल किंवा आता ऊसाचं काय आपल्या भागामध्ये 5 साखर कारखाने आहेत, ऊसाची काय अडचण नाही.
हो हो
पण इतरांसाठी किंवा इतर पिकांच्या विक्रीसाठी मार्केट साधारण तुम्ही गाव लेव्हललाच उपलब्ध करता, गाव लेव्हललाच विक्री करता की बाजारामध्ये विक्री करता?
हो. वांग्यासाठी आमच्या गावामध्येच डोंगराळ भाग असल्यामुळं मुळात बाकीच्यांची गावामध्ये वांग्याची म्हणजे कुणाचं उत्पादन नाही, त्याच्यामुळे वांग्याच्या पिकासाठी आम्हाला लोकलला गावामध्ये विक्री होते.
बरोबर. हं.
शिवाय मुरगुडच्या मार्केटमध्ये आम्ही त्याची विक्री करतो.
हां, हां.
शेजारचं गाव आमच्या गावापासून 2 किलोमीटर अंतरावर असणारे बोळावी गाव आहे, त्या गावामध्ये सुद्धा वांग्याची विक्री करतो.
हं. हं.
आणि कलिंगडसाठी मात्र मग मी बरेचसे म्हणजे आपल्या शेतकरी ग्रुप आहेत कागल तालुक्याचा, त्या ग्रुपवरनं बरेचसे व्यापाऱ्यांना कॉन्टॅक्ट केले.
हं, हं, हं. हां.
पण मला ते कॉन्टॅक्टमधूनच लोकलचेच आपले मुरगुडचे एक गोरुले म्हणून जे फळाचे व्यापारी आहेत त्यांचा संपर्क मिळाला आणि त्यांच्याकडेच मग ती मी विक्री केली.
हां. हं. हां, हां. म्हणजे मार्केट जवळपास उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे.
विक्री चांगल्या पद्धतीनं होऊ शकते.
हो.
तर आपण बघितलं की जर का आपण सेंद्रिय शेतीमध्ये उतरत असू तर मार्केट सुद्धा उपलब्ध होतं. फक्त आपण त्यामध्ये उतरण्याची गरज आहे. एकदा त्यामध्ये पाऊल टाकण्याची गरज आहे. तर तुम्ही तुमच्या शेतीमध्ये कीड नियंत्रणासाठी कोणकोणत्या गोष्टी आतापर्यंत वापरल्या आहेत किंवा जे नैसर्गिक कीड नियंत्रण म्हणतो किंवा कमीत कमी रसायनांचा वापर करून जे कीड नियंत्रण केलं जातं, तर त्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या गोष्टींचा वापर केला आहे? जसं निंबोळी तेल, दशपर्णी अर्क किंवा ट्रॅप असेल.
नैसर्गिक कीड नियंत्रणासाठी मी चिकट सापळे वापरतो, पिवळे आणि निळे चिकट सापळे.
हां, चिकट सापळे.
सोबत गोमूत्राची पण फवारणी करतो टप्प्याटप्प्यानं.
हां, हां. हं.
त्याच्यानंतर नीम ऑइल पण वापरतो याच्यामध्ये.
हं, हं, हं. आता जर का तुम्ही बघितलं तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तर नीम ऑइल असेल, दशपर्णी अर्क असेल, तर आपल्याला ते चांगल्या पद्धतीने कीड नियंत्रणासाठी मदत करतं.
मदत. हो हो.
ते आपण घरच्या घरी बनवू शकतो. हे तुम्ही घरच्या घरी बनवता की बाजारामधून आणता? हे बाजारामध्ये पण उपलब्ध असतं.
नीम ऑइल मी बाजारातूनच विकत आणतो, दुकानात उपलब्ध आहे, सहज मिळतं, कोणत्याही शेती सेवा केंद्रामध्ये उपलब्ध होतं.
हां, हां, हां. हो, मिळतं.
आणि चिकट सापळ्यांचं म्हटलं तर आपल्या शेजारचेच ग्रीन रिव्हॉल्युशन कंपनीचेच मी चिकट सापळे वापरतो.
हां, हां. हां, हां. आता ह्या ज्या तुमच्या क्षेत्रासाठी तुम्ही रासायनिक खतं किती प्रमाणात वापरता आणि सेंद्रिय खतं किती प्रमाणात वापरता?
सुरुवातीच्या मागील 7 वर्षापूर्वी जे आमचा रेशो होता तो 100% रासायनिक होता.
100% रासायनिक.
तर तो आम्ही आता कमी कमी करत सुरुवातीच्या वर्षी मी 20% सेंद्रिय 80% रासायनिक असं केलं होतं.
हं, हं. रासायनिक. हां, हां.
आणि आता तो कमी कमी करत आणून आता 50% रासायनिक आणि 50% सेंद्रिय असं चालू आहे.
हं. 50% सेंद्रिय. हां.
100% वर जायचं आहे, पण आपल्या सेंद्रिय शेतीसाठी जमिनीत जे कर्ब आवश्यक आहे तो गेल्या आम्ही काही वर्षापूर्वीपासून शेतीमध्ये लोकांचे जे आपलं शेणखतचा वापर आहे तो कमी असल्यामुळे सेंद्रिय कर्ब म्हणावा तितका नाही आहे.
हं, हं, हं. हं, हं. नाही.
त्याच्यामुळे तो वाढवण्यासाठी एक 4-5 वर्ष आपल्याला त्याच्यामध्ये शेणखत किंवा सेंद्रिय प्रयोग करावे लागतील आणि त्याच्यानंतर तो कर्ब वाढल्यानंतर मग रासायनिक पूर्णपणे 100% बंद करता येईल.
हं, हं. पूर्णपणे कमी करू शकतो.
आणि हो, आणि त्या हिशोबाने आमची आता वाटचाल चालू आहे.
हां, हां.
आता त्याच्यासाठी आम्ही गांडूळ खताचे पण एक बेड आणलेला आहे आणि गांडूळ खत पण आम्ही स्वतः प्रोडक्शन चालू केलेलं आहे.
हं, हं, हं.
आता जर का आपण बघितलं तर खत नियोजनासाठी हे जे आपण 50-50% करतोय, तर त्यासाठी साधारण तुमचा खर्च किती होतोय?
हो. त्याच्या वार्षिक आमचा सर्व पिकांना पकडून रासायनिकसाठी साधारणतः 20 ते 25 हजार रुपये इतका खर्च येतो.
हां.
आणि सेंद्रियसाठी तर काय सर्व फुकटच आहे, गोमूत्र हे आपल्याला फ्री मिळतं.
हां.
सगळे सर्व घरातीलच आणि निसर्गामध्ये उपलब्ध असणारे सोर्सेस त्याच्यामध्ये वापरतो, त्याच्यामुळे ते तर फ्रीच आहे फक्त.
बरोबर. गांडूळ खत पण घरच्या घरीच तयार होतंय.
घरच्या घरीच करतो. हो.
आता जर का आपण तुमची मागची 7-8 वर्षाची वाटचाल बघितली, तर आपण 50% सेंद्रिय, 50% रासायनिक या इथपर्यंत येऊन थांबलोय.
हो.
आणि जसं सेंद्रिय कर्ब जमिनीतील वाढेल, जसं आपल्याला जमिनीची सुपीकता आणि सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढेल, तसं आपण पूर्णपणे सेंद्रियकडे वळणार आहोत.
सेंद्रिय वळतोय. हो.
तर मला अजून एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारावा असा वाटतोय, की तुम्हाला रासायनिक शेती फायद्याची वाटते की सेंद्रिय शेती फायद्याची वाटते? म्हणजे कष्टाच्या दृष्टीनं असू दे किंवा उत्पन्नाच्या दृष्टीनं असू दे, या पद्धतीने.
हां. त्याच्यात दोन बाजू मला वाटतात मुख्यत्वे.
हां.
रासायनिकचे वापर सोपा आहे, पण त्याचे दुष्परिणाम आरोग्यावर वाईट आहेत, जास्त आहेत.
हं. जास्त, जास्त. हं.
त्याच्यामुळे आपल्याला सेंद्रिय शेती कमी खर्चिक आहे आणि चांगली म्हणजे सस्टेनेबल आहे.
हं, हं.
ते पीक पण आपलं चांगलं, त्याच्यामध्ये जास्त काळ त्याचा सेंद्रिय कर्ब आणि पिकावरचा इफेक्ट आहे तो जास्त काळ सेंद्रियचा राहतो.
हं, हं. हं, हं.
रासायनिकचा खर्च जास्त आहे, विपरीत परिणाम आरोग्यावर होतो आणि तात्पुरती पिकाला काळोखी वगैरे येते, पण नंतर पीक ते जे पीक आहे ते रोगांना जास्त बळी पडतं.
हं. हं, हं. बळी पडतो.
पण जे सेंद्रिय जे वापर चालू केला त्यानंतर जी पिकं आहेत ती रोगांना बळी पडण्याचं प्रमाण हे कमी होत चाललेलं आहे.
हां, हां.
आणि जसं सेंद्रिय खतांचा वापर वाढत जाईल तसं ते मला वाटतं की ते अजून कमी होईल रोगांना बळी पडायचं.
हं, हं. हां, हां. नक्की, नक्की. तर तुमचे हे अनुभव आमच्या शेतकरी मित्रांसाठी भरपूर आशादायी आहेत, की आपण ज्या पद्धतीने मागच्या 8 वर्षापासून वाटचाल करताय, त्या पद्धतीने इथून सुद्धा चांगल्या पद्धतीने तुमची वाटचाल राहील.
हो.
तर आमच्या शेतकरी मित्रांना तुम्ही काय सल्ला द्याल? सेंद्रिय शेती करत असताना कशा पद्धतीने आपण यामध्ये आलं पाहिजे? शेतकरी मित्रांना आमच्या तुमच्या दृष्टीनं कशा पद्धतीने लोकांनी यामध्ये उतरावं?
मला असं वाटतं की रासायनिक शेती जी आहे ती खरंच आपल्याला दुष्परिणाम मी काही वेगळं सांगायची गरज आहे असं मला नाही वाटत, कारण आता सर्वसामान्य लोकांना पण माहिती आहे.
हं.
दवाखान्याचे खर्च पण आपण बघतोय, दवाखान्यामध्ये पेशंटची संख्या बघतोय. याच्यामध्ये मेन म्हणजे कॅन्सर सारखा आजार जो आहे हा कीटकनाशक वापरामुळे असेल किंवा तणनाशकांच्या भडीमार वापरामुळे असेल, हे लोकांना माहितीच आहे.
हं. बरोबर. हं.
तर मग याच्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत पडते सेंद्रियमध्ये, पण याच्यामध्ये आपले शेतकऱ्यांच्यासाठी याच्यामध्ये खर्च खूप कमी येतो, म्हणजे कमी खर्चिक आहे आणि म्हणजे चांगलं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
ज्या पिकामुळे आपल्या आरोग्यावर काही दुष्परिणाम नाही, चांगली पिकं पण आपण उत्पादित करू शकतोय, इतरांना चांगली पिकं पुरवठा करू शकतोय आणि त्याच्यामुळे आपल्या आरोग्यावर पण काही विपरीत परिणाम होणार नाही.
हं, हं. हं, हं.
तर लोकांनी म्हणजे सर्वांना मी असं सांगून की तुम्ही पण सेंद्रिय शेतीमध्ये म्हणजे यायला पाहिजे.
हं.
हे जे दुष्परिणाम बघत आहात तुम्ही त्याच्यावरनं तरी सेंद्रिय शेतीमध्ये यायला पाहिजे.
आणि याच्यामध्ये तुम्ही हळूहळू जसं आम्ही सुरुवात केली तसंच डायरेक्ट 100% जर तुम्ही सेंद्रिय शेती सुरुवातीलाच केलात तर कदाचित रिझल्ट मिळणार नाही.
हं. हं.
त्याच्यामुळं हळूहळू ते सेंद्रिय शेतीचं म्हणजे सेंद्रिय पर्सेंटेज आहे ते थोडं थोडं वाढवत आणि रासायनिकचं पर्सेंटेज आहे ते हळूहळू कमी करत गेलात तर निश्चितच आपल्याला पिकामध्ये पण तसं उत्पादन आणि चांगली क्वालिटी मिळेल आणि पिकं पण चांगली तशी चांगल्या दर्जाची मिळतील आपल्याला.
कमी करा. हं, हं. तर नक्कीच आपण ज्या पद्धतीनं ढोकरे साहेबांनी वाटचाल केलेली आहे, तर त्यांचे बोल आपण डोळ्यासमोर ठेवून चांगल्या पद्धतीने सेंद्रिय शेतीमध्ये उतरू शकतो. आणि आज जो आपण सरांची जी मुलाखत घेतलेली आहे, तर याचा उद्देश हाच की कमीत कमी उत्पादन खर्चामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं आहे, जास्तीत जास्त उत्पन्नाकडे आपली वाटचाल करायची आहे आणि उत्पादन वाढवत असताना आपल्याला एक माणुसकीची भावना ठेवून कमीत कमी रसायनांचा वापर आपल्या शेतामध्ये करायचा आहे. आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण बांधावरची गोष्ट यामार्फत वेगवेगळ्या सेंद्रिय शेतीमध्ये काम करणाऱ्या लोकांची उदाहरणं आम्ही तुमच्यासमोर ठेवत असतो. तर अतिशय मनापासून आभार, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि तुमचे हे जे अनुभव आहेत मागील 8 वर्षाचं सेंद्रिय शेतीमधले, तर ते आमच्या शेतकरी मित्रांसमोर ठेवले.
धन्यवाद.
तर याचा वापर करून बरेच सारे शेतकरी मित्र नक्कीच सेंद्रिय शेतीमध्ये उतरण्याचा प्रयत्न करतील. तर मित्र हो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटमधून कळवा आणि तुमच्या भागामध्ये कोणीही सेंद्रिय शेतीमध्ये काम करत असेल तर ते आम्हाला कमेंटमधून सुद्धा कळवा. आणि अशाच पद्धतीने कीड नियंत्रण आणि शेतीविषयक गोष्टींची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.